नमस्कार, माझं नाव Anuj Prabhu. मी Lakshmi Niwas या तुमच्या मालिकेत Vishwa हे पात्र करतोय आणि आजचा हा लुक आमच्या उत्सव आहे गावचा, तर त्याचा लुक आहे.
अनुज, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये. खूप सुंदर तुझं पात्र प्रेक्षकांनाही आवडतंय, हे तुझ्यापर्यंतही येतच असेल. काय सांगशील की तुला कसं रिस्पॉन्स मिळतोय, कारण Lakshmi Niwas ही मालिका खूप गाजते सध्या.
नाही, रिस्पॉन्स चांगलाच आहे, कारण ओव्हरऑलच म्हणजे जी स्टोरी आहे ती सगळ्यांना आवडते. त्यात माझं पात्र जरा दर्दी <laughs> आशिक असल्यामुळे ते लोकांना रिलेट होतं आहे. मग अजून पर्यंतचा जो ट्रॅक आहे, जसं काही जे काही घडलं आहे विश्वाच्या आयुष्यात ते रिलेट होतं आहे लोकांना. एस्पेशली मला फीडबॅक मुलांकडून, ज्यांना बहुतेक म्हणजे ज्यांनी हार्टब्रेक एक्सपिरियन्स केला आहे अशा मुलांकडून फीडबॅक येतोय की म्हणजे तू आम्हाला रिप्रेझेंट करतोस आणि तुझं काम बघून आम्हाला पण आठवण येते कधी काही घडलेल्या गोष्टीची. तर बरं वाटतं, खूप बरं वाटतं.
नक्कीच. सोशल मीडियावरती अनुज कसं असतं ना की तो ट्रेंड खूप फॉलो होतोय आणि कसं आहे की तू आता सांगितलंस की हार्टब्रेक झालेले बरेच व्हिडीओ व्हायरल होतात किंवा गाणी खूप सुंदर म्हणजे अशी जुनी गाणी वगैरे लागतात. तुझ्यापर्यंत ते रील्स येतात का की तसे बनवलेत कोणीतरी आणि पाठवलेत आणि तुला पाठवून?
हो हो, बरेच रील्स आहेत आणि 2-3 रील्सचे कोलॅब रिक्वेस्ट मी एक्सेप्ट सुद्धा केले, कारण मला सुद्धा त्यांचं एडिटिंग एवढं आवडलं ना. त्यात ते कुठलं तरी गाणं टाकतात, मध्ये गाणं आवाज त्याचा कमी करून डायलॉग येतो आणि म्हणजे स्मार्टली आणि एकदम क्रिस्पली एडिट केलेले रील्स असतात, त्या मला पण बघून खूप बरं वाटतं आणि त्यात कमेंट्स पण असतात खाली. सो मी 2-3 रील्सचे कोलॅब पण एक्सेप्ट केले आणि मी बघत असतो हे सगळे रील्स, लाईक करत असतो, त्यांच्यावर कमेंट्स पण करतो की thank you. कारण काय आहे की टीव्हीवर तर लोकं बघतच असतात, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा सोशल मीडियावर या सिरियलबद्दल एक जो रीच आहे तो हे जे कोणी आहेत फॅन क्लब्स असतील सिरियलचे, बरेचसे ॲक्टर्स आहेत आमचे जे स्टार्स आहेत त्यांचे स्वतःचे फॅन क्लब्स आहेत ते सुद्धा आहेत त्यात, तो ते हेल्प करतात आम्हाला आणि या सिरियलला अजून एका वायडर ऑडियन्सपर्यंत पोहोचायला.
तू सांगितलंस की म्हणजे ही मालिका आता एवढी मोठी स्टारकास्ट आहे आणि याच्यामध्ये काम करायचं हे भाग्य तुला मिळालेलं आहे आणि त्याच्यातच आता हे असे व्हिडीओ व्हायरल होत असतात. फॅन मुवमेंट अशी म्हणजे तुला असं वाटतंय का की किंवा घरच्यांचा असा काही रिस्पॉन्स येतोय की असे जेव्हा व्हिडीओ बाहेर व्हायरल होताना दिसतात तेव्हा?
नाही, रिस्पॉन्स तर चांगलाच आहे. घरच्यांचं कसं आहे की आपली जी माणसं असतात ती चांगलंच बोलतात, त्यांना आवडतंच. सो खरं सांगू तर मी असं एवढं सिरियसली घेत नाही का आपली माणसं चांगलंच बोलतील. हा, फक्त एकदा आठवतो मला, माझ्या आईचा कॉल आलेला मला पहिल्यांदा. I think मी या सिरियलमध्ये रडलो असेल तर ती बोलली की रडवलंस मला. म्हटलं आई कमॉन, सिरियसली घेऊ नकोस या गोष्टीला. म्हटलं नाही, पण म्हटलं पुढे आता रडायचाच ट्रॅक आहे, सो तयारी ठेव असं म्हणून तिला सांगितलं मी. पण अदरवाईज लोक सुद्धा, तुम्ही आता जर फॅन मुवमेंट असं विचारता, फॅन मुवमेंट असं माहीत नाही, पण हा ओळखायला लागले त्यामुळे. एक किस्सा सांगायचा तर मी मच्छी मार्केटला गेलो होतो आणि तिथे मला ज्या कोळीणबाई होत्या त्या म्हणजे सगळ्यांनी ओळखलं. तेव्हा तो ट्रॅक चालू होता जेव्हा मी दारू पिऊन रडत होतो आणि सगळे म्हणायला लागले, अरे तू किती दारू पितोस, किती रडतोस. एका कोळीणबाईने तर विश्वास ठेवणार नाहीत, एक पापलेट दिला मला फ्री.
हो.
आणि <laughs> मी फिश लवर आहे, फिश इटर आहे, त्यामुळे मला एवढं भारी वाटलं. म्हटलं thank you, कशाला? नाही नाही म्हणाली, नाही मला तुझं काम आवडतं, तू जे करतोस ना, तू रडतोस ना, मला रडायला येतं, त्यामुळे दिलं. सो मला खूप भारी वाटलं हे बघून. आणि म्हणजे काय बेसिकली सिरियलचंच, म्हणजे I have to thank serial for this.
नक्कीच हीच पोचपावती आहे, कारण तुझं काम पोचतोय आणि बरेच कलाकार आहेत या मालिकेमध्ये आणि प्रत्येक कलाकारांनी आपापली वेगळी छाप पाडलेली आहे.
बरोबर.
सो विश्वा ह्या पात्राने तुला नक्कीच टर्निंग पॉईंट हा ठरलाच असेल. काय सांगशील की कितपत तुला दिलंय, काय काय दिलंय?
नाही, खूप दिलंय, ऑफकोर्स दिले. एकतर म्हणजे मला हे कॅरेक्टर करायलाच खूप मजा येते, कारण याला ग्राफ आहे. स्टार्टिंग जर तुम्ही बघत असाल तर लवर बॉय इमेज होती, जो प्रेमात होता. त्यानंतर जो डिप आला त्याच्या आयुष्यात, जो डाऊन गेला, मग आता पुन्हा तो वर येतोय. त्याला आता बिझनेसमध्ये बाबांनी सांगितलं की बिझनेसमध्ये तू, त्याला पण मन विचलित करायचंय, त्यामुळे तो बिझनेसमध्ये एंटर होतोय. सो हा जो ग्राफ आहे ना, तो परफॉर्म करताना ॲज अन ॲक्टर म्हणून खूप एक्साइटिंग आहे. हार्टब्रेकचा जो जेवढा फेज होता तो परफॉर्म करताना मला खूप मजा येत होती ॲक्च्युली, खरं सांग, कारण खूप चांगले सीन्स लिहून यायचे. आईसोबतचे काही सीन्स असतील, सोलो असतील, मित्रांसोबत असतील, असे लिहून यायचे ना की ते परफॉर्म करताना एवढं मजा वाटायची, असं वाटायचं की आपण काहीतरी करतोय. खरं सांगलं, क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन मिळायचं. सो त्यासाठी खरंच मी ग्रेटफुल आहे.
जयंत जान्हवीची जोडी प्रेक्षकांनाही म्हणजे लग्नाच्या वेळेला सगळे आवडत होते वगैरे, ते त्याच्यानंतर काही वेगळे ट्विस्ट टर्न्स यायला लागले. पण नंतर मग तुला आता रिस्पॉन्स येतोय का किंवा सोशल मीडियावरती विचारलं जातंय का की जयंत जान्हवीसाठी योग्य नाही आहे, सो पुढे तुमचं काही जुळणार आहे का?
होते असं, नाही असं नाही. मी हल्लीच एका मॉलमध्ये मला एक फॅमिली होती, त्या फॅमिलीमधल्या आजीने ओळखलं मला आणि ती मग सगळ्यांना सांगायला लागली, हा विश्वा आहे नाही का, मी सिरियल बघते वगैरे. तर तेव्हा तिने जेव्हा हात मिळवला तेव्हा म्हणाली, कानात बोलायला लागली की जानू तुझीच होईल ना रे. <laughs> मी म्हटलं, आजी म्हटलं बघा तुम्ही बघत राहा सिरियल, अजून काय म्हणू मी. पण आहे ना, ती पण जोडी म्हणजे आवडते लोकांना, ऑफकोर्स आवडते आणि चांगलं करताय ते पण काम. म्हणजे I have to काय म्हणूयात, अप्रिशिएट जयंत, की जसं तो आपलं कॅरेक्टर करतोय, ते म्हणजे जर ते लोकांना आवडत नसेल म्हणजे तो आपलं कॅरेक्टर खूप चांगलं करतो आणि तेच आहे. तो एवढं छान काम करतोय ना की it's worth it.
नक्कीच पडद्यावरची केमिस्ट्री प्रेक्षक तर बघतेत, पण बिहाइंड कॅमेरा तुझं दिव्या आणि मेघनशी नातं कसं आहे, कसं बॉन्डिंग आहे तुमचं?
अमेझिंग नातं आहे आमचं. आमचं ॲक्च्युली ना सगळ्यांचं, म्हणजे आता युजली जेव्हा सोबत शूट असेल तेव्हा मी, मेघन आणि कुणाल म्हणजे सिद्धू आम्ही एकाच रूममध्ये असतो. आम्ही तिघंही मस्त धमाल करतो. दिव्यासोबत तर म्हणजे कारण जयंतच्या आधीपासनं माझे आणि तिचे सीन्स म्हणजे होते, तर आमची पण केमिस्ट्री मस्त आहे, मस्त मजा करतो. ॲक्च्युली खरं सांगू तर या सेटवर सगळेच ॲक्टर्स मोठं असेल, स्टार असेल नसेल तरीसुद्धा असं काही म्हणजे हे नाही आहे, काय गॅप नाही आहे, तफावत नाही आहे की मी मोठा आहे तू छोटा आहे. सगळे जेव्हा सोबत असतात तेव्हा मस्त मजा करतात आणि केमिस्ट्री खरीच चांगली आहे.
नक्कीच तू आता सांगितलंस की जनरेशन गॅपचं असं काही नाहीये, सगळे मिसळून असतात. सो पण कधी असे प्रँक किंवा काही असे किस्से घडतात का की फुटलाय खूप किंवा हसणं वगैरे हे ते आवरत नाहीये किंवा सीनमध्ये सुद्धा असं काही झालं?
<laughs> तसं सांगायचं गेलं तर माझा बराचसा ट्रॅक रडण्यात गेलाय, त्यामुळे <laughs> मला हसायचा एवढा चान्स मिळाला नाही खरं सांगायचं तर. पण हा असे म्हणजे जेव्हा मी सीनमध्ये नसतो और असे बाकीचे सीन्स असतात तेव्हा असे बरेच किस्से घडतात की एकदा जर हसायला लागले, जशी आपली सिंचन आहे तन्वी, ती एकदा हसायला लागली ना ती थांबतच नाही. मीनाक्षी ताई सुद्धा एकदा हसायला लागली ती थांबतच नाही. मग ते झालं, ती गाडी मग ती स्टार्ट. तर असे किस्से आहेत बरेच आहेत.
की सिनियर कलाकार सुद्धा आहेत, त्यांच्याकडून असं काही वेगळं शिकायला मिळतं का, किंवा वेगळं असं म्हणजे त्यांच्याकडून काही टिप्स मिळालेत का तुला?
ऑफकोर्स नाही, शिकायला तर खूप मिळतं. म्हणजे तुषार दादा असतील, हर्षदा ताई, जग्गू दादा म्हणजे जे माझे बाबा करतायत, यांच्याकडून मी खरं सांगायचं तर हर्षदा ताईंसोबत एकच सीन केलाय. मग ऑल कॉम्बिनेशनमध्ये असेल, तुषार दादांसोबत तसा एक सीन, दोन सीन केले फेस टू फेस. पण जेव्हा कधी मी त्यांचा एक डेडिकेशन बघतो ना, सेटवर सुद्धा येणं आहे, ते किती तयारीने येतात, मग ते इन their mind त्यांना माहिती असतं मला काय करायचं आणि एवढा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे टेक्निकली एवढे स्ट्रॉंग आहेत. फिल्म मेकिंग और जे कॅमेरा वर्क आहे त्याचं जे ग्रॅमर आहे की मला कुठे बघितल्यावर मी कसा दिसेन, हे त्यांचं एवढं चांगलं आहे ना ज्ञान की त्या शिकायलाच हवं. आणि एस्पेशली हर्षदाताई, म्हणजे तुम्ही जर त्यांना भेटला असाल, त्या अशा नसतात जशा त्या लक्ष्मीच्या पात्रात आहेत. त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन होतं, कारण म्हणजे ते अशाच बस काय बच्चा कसा आहेस तू, आणि मग सडन एक जो ट्रान्सफॉर्मेशन येतो जेव्हा त्या लक्ष्मीच्या मोडमध्ये येतात, that is म्हणजे खरंच शिकण्याजोगं आहे.
तुला जर पर्सनली जर विचारलं की विश्वा हे पात्र जर तुला दिलं नसतं तर तुला कुठलं पात्र करायला आवडलं असतं या मालिकेमध्ये?
ओ my God. मला तसं
आणि का ते सुद्धा सांगायचं.
हे नसतं तर जयंत करायला आवडलं असतं, कारण जयंतला मग ते जे कॅरेक्टर करण्यात ते जे मजा आहे ना, तो साईक्ट जो आहे, साईकपेक्षा OCD आहे त्याला, प्लस त्याच्या मनात जे काही चाललंय ते तो बाहेर सांगत नाही आणि ते एकदम न्युएन्स्ड कॅरेक्टर आहे त्याला. म्हणजे खरंच इट्स असं आहे की एक्सपेरिमेंट हो कधी कधी फेलही होऊ शकतो. जसं आता जयंत खूप सक्सेसफुली करतोय, मला माहित नाही मी तेवढं छान करू शकलो असतो की नाही, पण मला ते हा ॲज अ चॅलेंज म्हणून करायला नक्कीच आवडलं असतं.
बरं, विश्वाला तर जान्हवी आवडते, पण अनुजला जर विचारला की जयंत जान्हवी की सिद्धू आणि भावना, कुठली जोडी सगळ्यात जास्त किंवा जवळची आहे?
मी अनुज म्हणून विचारताय ना? हा, अनुज म्हणून I think Siddhu भावना, कारण त्यात थोडं फन आहे ना. म्हणजे सीन्स पण त्यांचे असे सध्या काय त्यांचं अजून जुळलं नाहीये, तर त्यामुळे ते जो प्रोसेस आहे त्यात फन आहे, कॉमेडी आहे, मजा आहे, त्यामुळे ते अजून आवडते. आता जयंत जान्हवी कसं ते जरा आता डेंजर याच्यात गेलंय म्हणून.
बरं, तुला एक चान्स मिळाला की स्क्रीन प्ले चेंज करायचंय किंवा जयंत जान्हवीचा जो ट्रॅक चाललाय त्याच्या व्यतिरिक्त थोडं काहीतरी असं चेंजेस करायचंय, तर तुझ्या माइंडमधला स्क्रीन प्ले कसं असेल?
हां, ओके. माइंड मधलं नाही, खरं सांगायचं तर चालू दे ना, असंच चालू दे, पण पुढे मग येईल ना, विश्वा येईल कधीतरी आयुष्यात आणि मग तो दाखवेल जयंतला की विश्वा क्या चीज आहे. म्हणजे खरं सांगायचं तर जयंतला वाटतं की तो जान्हवीला म्हणजे जगात सगळ्यात जास्त प्रेम करतो आणि विश्वाला असं वाटतं की तो जान्हवीला, तर हा ते विश्वा त्याला दाखवू शकतो की भाई तेरा 19 है, मैं 20 पे हूँ.
हो. बरं, मालिकेचे 100 भाग पूर्ण झालेत नुकतेच. काय वाटतंय की तुझ्यामध्ये किती चेंजेस झालेत या मालिकेत इन झाल्यापासून?
ॲज अ पर्सन विचारताय?
Yes, person.
नाही झाले चेंजेस, कारण काय आपण जे कॅरेक्टर करत असतो त्यामुळे काही चेंजेस येतातच. सो विश्वा जसा, म्हणजे मी हे पण नोटीस केले की जसा जसा विश्वाच्या आयुष्यात जे काही घडत होतं त्यासोबत माझ्या आयुष्यात पण म्हणजे मी कधी काम होत होतो और कधी जास्त इमोशनल ॲज अ पर्सन म्हणून ते होत होतंच. आणि पर्सन म्हणजे ओव्हरऑल जर विचाराल तर I think मी खूप शिकतोय, म्हणजे थ्रूआउट ह्या प्रोसेस मला शिकायला मिळते, not only from person but experiences जे आहेत ना ते खूप काही शिकवत आहेत. सो ॲज अ पर्सन मी खूप एनरिच होतोय असं मला वाटतंय.
बरं, तुझी लव्ह लाईफ या मालिकेमध्ये जुळावी हे प्रेक्षकांचंही म्हणजे त्यांचं एक आहे की लवकरात लवकर तुम्ही एकत्र यावं किंवा काही असं वेगळं घडावं.
हं, हं, हं.
तुझ्या रिअल लाईफमधल्या जान्हवीला काय वाटतं की ती ती सुद्धा ही मालिका बघत असेल, सो तिचे रिव्ह्यू काय येतात?
बघते हो. <laughs> तुला खरं सांगू का? तिला <laughs> म्हणजे ती जेव्हा मला बघते रडताना ती हसते ॲक्चुअली. मग मी 1-2 वेळा फक्त तिच्यासोबत सीरियल पाहिली. तर ती <laughs> ऑफकोर्स ना, कारण जो माणूस आपल्यासोबत रोज असतो, दररोज असतो, त्याला आपण बघत असतो, तो असं काहीतरी करत असल्यावर तर पण तिला आवडतं. म्हणजे तिला सीरियल आवडते, ती रोज बघते. युजुअली ती अशा सीरियल्स म्हणजे कुठली सीरियल अशी रोज बघत नाही. खूप आधी काही सीरियल्स बघायची. पण ही सीरियल ती रोज बघते, न चुकता बघते. तिला स्टोरी आणि सीरियल आवडते. पण हां, ते आधीपासूनच आहे तिचं. ती मला जेव्हा-जेव्हा स्क्रीनवर बघते, तिला असं होतं, "अनुज काय करतोय?" तर ते नॅचरल आहे. त्याला काही नाही करू शकत.
बरं, तू मगाशीच सांगितलं होतास की तुझे काही व्हिडिओ व्हायरल होतात किंवा रडण्याचे वगैरे ते इमोशनल सॉन्ग वगैरे लावून तू रिप्रेझेंट करतोयस त्यांना असं त्यांना वाटतं.
हं. हो, हो. हो.
पण हे मालिकेत झालं की तू लव्हर बॉय किंवा असं प्रेमात पडलेला मुलाचं कॅरेक्टर, सो इथे सक्सेसफुल नाही झालंय, पण तुझ्या रिअल लाईफमध्ये तुझं काय आहे?
हं.
म्हणजे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
हो, माझं लव्ह मॅरेज आहे. कॉलेज लव्ह आहे आमचं. मी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होतो. मी गोव्याचा आहे मूळचा. तर इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये इंजिनिअरिंग माझी ज्युनियर होती. तर तेव्हापासूनचं आमचं प्रेम आहे. ते इव्हेंच्युअली 4 वर्षाआधी लग्नात ट्रान्सफॉर्म झालं.
या मालिकेत सुद्धा तुझं कॉलेज लव्ह दाखवलंय आणि सुद्धा तिकडे सुद्धा ते झालंय.
हां. का कॉलेज हो.
ते बघताना तिला सिमिलर वाटतं का किंवा त्याच्याबद्दल असं काही वेगळं?
नाही, कारण माझ्या रिअल लाईफमध्ये मी लगेच सांगून टाकलं होतं ना. विश्वासारखं केलं नव्हतं, की सांगतच नाहीये ऑर किंवा कधीतरी सांगतोय तिच्या कानात इयरफोन्स आहे, असं काही नाही. खऱ्या आयुष्यात मी थेट सांगितलं होतं, की मला तू आवडतेस. डन. जे काय आहे ते. मग जरा जुळायला वेळ लागला खरा, पण मी the thing is की मी थेट सांगितलेलं.
ओके, मग प्रेक्षकांना हा इंटरव्ह्यू बघून आता असं वाटेल की काश विश्वाने लवकर सांगितलं असतं तर
हो. विश्वालाही तेच वाटतंय, अजूनही वाटतंय, की समजा मी सांगितलं असतं तेव्हाच, तर मे बी झालं नसतं लग्न. ऑर एल्स जेव्हा ती आली होती विश्वाकडे हे विचारायला, की मला असं-असं प्रपोजल आलंय, मी करू का लग्न? तेव्हा त्याने हो म्हणाला नसता तो और म्हणाला असता, की नाही मी प्रेम करतोय, तर काहीतरी वेगळं घडलं असतं, असं अजूनही त्याला वाटतंय.
नक्कीच, शेवटी स्क्रीन प्ले वेगळा आणि आपल्याला सुद्धा माहिती नसतं नक्की काय घडणार आहे.
हो.
Thank you so much Anuj, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. खूप पुढे इंटरेस्टिंग पाहायला मिळेल तुझ्या कॅरेक्टरमध्ये सुद्धा, हे प्रेक्षकांनाही वाटतंय. Thank you आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
नाही, मी Star Media Marathi प्रेक्षकांना हेच सांगेन, की असंच प्रेम करत राहा या मालिकावर.
आणि बघत राहा, सगळ्या कॅरेक्टर्सना सपोर्ट करत राहा, कारण काय, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. ऑडियन्स शिवाय ॲक्टर काहीच नाही आहे. So thank you so much. अजूनपर्यंत ज्यांनी सपोर्ट केला आहे, असंच सपोर्ट करत राहा.